नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जेजुरीच्या मल्हारराव होळकर छत्री स्मृती मंदिरास राष्ट्रीय संरक्षित स्मारकाचा दर्जा द्या, इंदूरच्या क्षत्रिय धनगर सेवा संघाची मागणी. धार्मिक, सामाजिक आणि विधायक कार्यातून शेकडो वर्षाची मंदिर संस्कृती निर्मिती करून जीर्णोद्धार करणारे आणि इतिहासात आपल्या महापराक्रमाचा ठसा उमटवणारे, मराठीचा झेंडा अटकेपार करणारे परमखंडोबा भक्त सरदार मल्हारराव होळकर यांच्या जेजुरी येथील मल्हार गौतमेश्वर स्मृती छत्री मंदिराला राष्ट्रीय संरक्षित स्मारकाचा दर्जा दिला जावा या मागणीकरिता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या पुण्यस्मरण शताब्दी सोहळ्यानिमित्त मध्य प्रदेश इंदोर महेश्वर येथून आलेल्या क्षत्रिय धनगर सेवा संघाच्या कार्यकर्त्यांनी जेजुरीच्या मल्हार गौतमेश्वर छत्री मंदिरास नुकतीच भेट देऊन भंडाऱ्याची उधळण करीत सदर सुंदर स्मारकास राष्ट्रीय संरक्षित स्मारकाचा दर्जा शासनाने द्यावा अशी मागणी इंदोर येथील संजय कड, दीपक वालेकर, पांडुरंग होळकर, अशोक काळे, मयंक भुसारी, मधुकर पोरे, सुबोध तोबे, विकास पारधी, शरद पारखे, बारामतीचे विक्रांत काळे, पुण्याचे विठ्ठल कडू यांनी केली आहे. खरं तर याप्रसंगी श्री मार्तंड देवस्थानचे विद्यमान सदस्य डॉक्टर राजेंद्र खेडकर यांनीही पाठिंबा दर्शवित शासनाला साकडे घातले आहे. जेजूरगडाच्या ऐतिहासिक वास्तू, स्थापत्य रचना आणि जीर्णोद्धार करणारे उत्तम अभियंता, शिल्पकार म्हणून श्रीमंत सरदार मल्हारराव आणि त्यांच्या स्नुषा पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा इतिहास आहे. खंडोबा देवावरील परमभक्ती असल्याने जेजूरगडाच्या पायथ्याशी मल्हार गौतमेश्वर छत्री स्मृती स्मारक इतिहासात काळात मानलेले असून सर्वोत्तम घुमट स्थापत्य रचना वैशिष्ट्यपूर्ण येथे उभारण्यात आली आहे. तत्कालीन आतील गाभारा मल्हारराव होळकर आणि त्यांच्या दोन भार्या यांच्या सुबक मूर्ती आणि देखणे शिवलिंग आजही पाहण्यास मिळते. शिवभक्ती आणि मल्हार भक्तीचं हे खास उदाहरणच म्हणावं लागेल. सध्या पुरातत्व विभागाच्या वतीनं मंदिराची डागडुजी करण्यात येत असून येथील विशाल पाषाणातील विशेष प्रकारचा नंदी आकर्षणाचा विषय ठरतोय. इंदोरच्या क्षत्रिय धनगर संघ यांचे स्वागत जिजामाता हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या वतीनं करण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या 300व्या पुण्यस्मरण शताब्दी सोहळ्यानिमित्त मध्य प्रदेश इंदोर येथून ते महाराष्ट्र येथील चौंडी येथे येत्या 6 ते 7 मे रोजी कर्मभूमी ते जन्मभूमी अशा भव्य अहिल्या विचार यात्रा परिक्रमाची दखल घेण्यात येत आहे आणि ही यात्रा जेजुरी चौंडी येथे दाखल होत आहे. याबाबतची माहिती दीपक वालकर यांनी प्रतिनिधीला दिली. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
नमस्कार सर्वांना, जय मल्हार. आज या ठिकाणी क्षत्रिय धनगर समाज.
त्याचप्रमाणे होळकर परिवारातील अनेक सदस्य या ठिकाणी आज जेजुरी या नगरीमध्ये आले होते. आज या ठिकाणी आपण या ठिकाणी आहोत, मल्हारराव होळकर गौतमेश्वर मंदिर या ठिकाणी आपण या ठिकाणी आहोत. या ठिकाणी त्यांनी भेट दिली. इतकंच नव्हे तर आज या चैत्र पौर्णिमेनिमित्त खंडेरायाचं दर्शनही घेतले. कर्मभूमी ते जन्मभूमी असा एक प्रवास जो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केला होता, 300व्या जन्मशताब्दी निमित्त या ठिकाणी 6 आणि 7 मे रोजी मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होणार आहेत. 300 जोडप्यांकडून या ठिकाणी जागरण गोंधळ संपन्न होणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवींची या ठिकाणी पालखी मिरवणूक या ठिकाणी संपन्न होणार आहे. या ठिकाणी मल्हारराव होळकरांचं योगदान या जेजुरी नगरीसाठी विशेष आहे असं मला वाटतं, कारण मल्हारराव होळकरांनी ज्यावेळेला मराठे पानिपतची लढाई हरले त्यावेळेला ज्या महिला आहेत त्यांना सुरक्षित पुण्यापर्यंत नेण्याची जबाबदारी ज्या विश्वासू खांद्यावर दिली ते म्हणजे मल्हारराव होळकर. आणि त्याच मल्हारराव होळकर यांनी या जेजुरीच्या मंदिराच्या इतिहासामध्ये त्यांचं योगदान फार मोठं आहे आणि या ठिकाणी त्यांचं एक छान असं स्मृती मंदिर आहे आणि हे मंदिर इतकं सुंदर आहे. माझी पुरातत्व विभागाला तसेच होळकर परिवारातील आजही जी समिती आली होती त्यांची इच्छा आहे की या मंदिराला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा मिळावा.